मृत्यू तिथे शब्द असल्यामुळं बऱ्याच जणांना असं वाटतं वाटतं की मृत्यूषडाष्टक योग असला म्हणजे दोघांपैकी एकाचा मृत्यू होणार आहे.
हं, असं वाटतं.
असं काही नाही.
अच्छा.
हा एक योग आहे. याच्यानं कोणाचाही मृत्यू होत नाही. हां, याच्यामध्ये विभक्त अ, होऊ शकतात, वैचारिक मतभेद एका टोकाला जाऊन पोहोचू शकतात, मनभेद एका टोकाला जाऊन पोहोचू शकतात.
हं.
पण त्याच्यावर आपल्याला आहे ना, तो आपण योग्य वेळी योग्य डिसिजन घेऊ शकतो. आणि ते जर जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेऊन जर ते डिसिजन घेतलं, तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं. आणि मृत्यू षडाष्टकाला सुद्धा बऱ्याच गोष्टीचे पर्याय असतात. जर ह्या दोघांचे नवम स्वामी मित्र असतील, तर तिथे विवाह करायला काही हरकत नाही. असे मी बरेच लग्न लावलेत, त्याच्या पंधरा पंधरा वर्ष झाले त्यांचे संसार चालू आहेत, सगळे व्यवस्थित चालू आहे. महत्त्वाचं काय असतं की ॲनालिसिस करता आलं पाहिजे प्रत्येक ॲस्ट्रॉलॉजरला, की आपण ज्यांची पत्रिका पाहतोय की त्या पत्रिकेमध्ये एखादा दोष आहे आणि त्या दोषामुळे जर ते आणि दोघांचे मन मिळालेले आहेत आणि ते दोषामुळे जर ते आळत असतील किंवा त्यांच्या त्यांच्या त्यांना कळत नसेल की याच्यातून आपण मार्ग काय काढला पाहिजे, तर अशा वेळेला आपण चांगलं योग्य ते ॲनालिसिस केलं पाहिजे आणि योग्य ते त्यांना मार्गदर्शन आणि उपाय सुचवले पाहिजे.